अरे तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचे आमचे नातं काय?
फक्त स्टेजवर SP साहेब जातील. सर्वांनी सहकार्य करा. आज आपल्या मावळाचं उपोषण यशस्वी पूर्ण होत आहे. फक्त पत्रकार साहेब पुढे येतील. शिवकर्मींनी थोडंसं सहकार्य करा. स्टेज पे थोडीशी जागा पत्रकार साहेबांना जाऊ द्या, बाकीच्यांनी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय,
अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय,
जय शिवराय, जय जय शिवराय,
जय शिवराय, जय जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
मालवणमधील दुर्घटनेबाबत शिवराज्याभिषेक सोहळा समिती जी आपल्या धाराशिवमध्ये कार्यरत आहे, त्यांचं या अगोदरचं कार्य देखील खूप उल्लेखनीय आहे. त्यांनी या ठिकाणी मागील 6 दिवसापासून जे उपोषण चालू केलं होतं, त्यांच्या शिष्टमंडळासोबत मी या ठिकाणी चर्चा केली आणि या ठिकाणी एक सुयोग्य असा मार्ग मी त्या ठिकाणी सुचवलेला आहे. त्यांचं जे निवेदन आहे, त्यांच्या ज्या भावना आहेत, त्यांची जी मागणी आहे ती योग्य ठिकाणी त्या ज्या ठिकाणी गुन्हा दाखल आहे त्या ठिकाणी ती पोहोचवली जाईल आणि त्यांच्या ज्या मागणी आहेत त्याप्रमाणे तपास देखील होईल असं मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे. आणि माझ्या आश्वासनाला त्यांनी या ठिकाणी सकारात्मक प्रतिसाद देऊन या ठिकाणी उपोषण मागे घेतलं, त्याच्याबद्दल मी त्यांचे.